नमस्कार, आज आपण इथे बनवतोय एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला दाणेदार आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा गाजराचा हलवा. हा हलवा बनवायला एवढा सोपा आहे ना, ना इथे आपल्याला गाजर किसत बसायचे आहेत ना दूध आटेपर्यंत इथे आपण वाट बघणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत हा हलवा बनवतोय आणि चवीला म्हणाल तर मस्तपैकी मऊसूद, दाणेदार आणि छान असा हा हलवा बनून तयार होतो. चला तर मग पटकन रेसिपी बघूया. तर त्यासाठी इथे मी 2 किलो गाजर घेतलेत. गाजर घेतल्यानंतर त्याच्यावरची साल काढून त्याला स्वच्छ धुवून अशा प्रकारे थोड्याशा मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले. सोबतच इथे मी 2 मध्यम आकाराची बीटं पण अशा प्रकारे रफली कट करून घेतलेत. त्याच्यावरची साल काढून आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा 2 किलो गाजर आहेत, त्यानुसार 2 इथे मी बीट घेतलेत. बीटामुळे रंग छान येतो म्हणून वापरायचं आहे. आवडत असेल तर वापरा किंवा मग नाही घेतले तरी चालेल. कशी सांगितल्याप्रमाणे आपण गाजर किसून घेणार नाही आहोत, म्हणून इथे आपल्याला एक छोटीशी स्टेप फॉलो करायची आहे. त्यासाठी बघा इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आता इथे आपल्याला छानपैकी गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आता आपल्याला यामध्ये 4 ते 5 होतील एवढ्या वेलची टाकायची आहेत. वेलची तुपामध्ये थोडा वेळ फुलू देऊया, म्हणजे तुपामध्ये वेलचीचा फ्लेवर उतरेल. आणि आता लगेच आपल्याला यामध्ये गाजर टाकून घ्यायची आहेत. तर जेवढी गाजर घेतली होती त्यातली इथे मी अर्धी गाजर आणि अर्धा बीट टाकला आहे. आणि आता आपल्याला हे तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप सगळ्या गाजराला आणि बीटाला व्यवस्थित लागेल. एखाद मिनिट परतून घेऊया. कुकर छोटा असल्यामुळे आधी अर्धे गाजर इथे मी टाकलेत आणि नंतर हे मिक्स करून झाल्यावर जे बाकीचे राहिलेत ते पण या ठिकाणी मी टाकून घेते आणि छानपैकी सगळे गाजर या तुपामध्ये मिक्स करून घेते. असं केल्यामुळे सगळ्या गाजरांना तूप व्यवस्थित लागलं जातं आणि छानपैकी इथे आपला गाजराचा हलवा बनून तयार होतो. तर इथे सगळे गाजर तुपामध्ये मिक्स करून झालेत. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी पाणी टाकणार आहे, कारण जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी टाकलं तर आपल्याला पाणी आटवण्यासाठी गाजर परत शिजवावे लागतील आणि मग ते ओव्हरकुक होतील. म्हणून बघा अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि आता यावर झाकण लावून आपण मोठ्या गॅसवर 1 सिटी आणि एकदम मंद गॅसवर 1 सिटी करून घेणार आहोत. तर हे बघा इथे आपले गाजर शिजून तयार आहेत. बघू शकता एकदम सॉफ्ट असे शिजलेत. आता आपल्याला याला स्मॅश करून घ्यायचं आहे.
तर मी हे थोडंसं मोठ्या भांड्यात काढून घेते, म्हणजे व्यवस्थित स्मॅश करता येतील. आणि यामध्ये जे पाणी राहिलेलं आहे ना ते आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे. स्मॅश करताना यामध्येच ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित गाजर आणि बीट स्मॅश होतील. आता एका स्मॅशरच्या साहाय्याने आपण याला छानपैकी स्मॅश करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी एकदम इझिली हे स्मॅश होत आहेत. तर हे अशा प्रकारे इथे आपल्याला थोडंसं जाडसर स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये एखादे दोन गाजराचे छोटे मोठे तुकडे राहिले तर चालतील. आता आपण लगेच गाजराचा हलवा बनवायला घेऊया. तर त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली आहे आणि परत एकदा त्यामध्ये थोडंसं 2 चम्मच होईल एवढं आपल्याला इथे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं आहे. आता या तुपामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तर इथे मी थोडेसे काजू आणि बदाम घेतलेत. आता हे काजू बदाम आपण तुपामध्ये छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. काजू बदाम अशा थोड्याशा लालसर रंगावर आले की आता आपल्याला यामध्ये जे आपण गाजर स्मॅश करून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला मोठी करून तुपामध्ये हे गाजर आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, कारण यामध्ये जे राहिलेलं एक्स्ट्रा पाणी आहे ते लवकर आटेल आणि ते आपला गाजराचा जो हलवा आहे तो लवकर तयार होईल. जास्त वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटामध्ये जे राहिलेलं एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जातं. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी असा इथे गाजराचा हलवा जो आहे तो थोडासा ड्राय झाला आहे. आता या ठिकाणी यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 1.5 वाटी होईल एवढा गूळ बारीक कट करून घेतला आहे. आता हा गूळ गाजरामध्ये टाकायचा आहे आणि परत एकदा आपल्याला हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे, कारण गूळ गरम झाल्यानंतर त्याचं पाणी होतं आणि परत मग तो आपल्याला आटवून घ्यावा लागतो. म्हणून बघा मध्यम गॅसवर आपल्याला छानपैकी गूळ ह्या गाजराच्या हलव्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. अगदी 4-5 मिनिटामध्ये छानपैकी हा गूळ गाजराच्या हलव्यामध्ये शिजला जातो. आणि बघा जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर या ठिकाणी साखर वापरली तरी चालेल. फक्त साखर वापरताना ती थोडीशी कमी घ्यायची, कारण साखरेचा जो गोडवा आहे तो गुळापेक्षा थोडासा जास्त असतो. अधूनमधून चमचच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे गाजरचा हलवा जो आहे तो करपणार वगैरे नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी इथे गूळ पण या हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता आपण यामध्ये दूध किंवा मिल्क पावडर किंवा खवा वापरणार नाही आहोत, म्हणून बघा इथे मी यामध्ये टाकण्यासाठी ना 1 वाटी भरून एवढी साय घेतली आहे आणि आता आपल्याला ही साय या हलव्यामध्ये टाकायची आहे आणि 2 मिनिट आपण ही साय या हलव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
इथे मी थोडंसं जास्त प्रमाणामध्ये हलवा बनवते आहे, म्हणून जे बाकीचे साहित्य पण आहे ना ते थोडंसं जास्त प्रमाणात घेतलं आहे. म्हणजे साय आहे ती वाटी भरून घेतली आहे. जर तुम्ही कमी प्रमाणामध्ये हलवा बनवत असाल तर ह्या ठिकाणी जे साहित्य घेतलं आहे म्हणजे साय वगैरे असेल तर त्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण यामध्ये गूळ, साय आणि बाकीचे साहित्य टाकल्यानंतर आपल्याला ते मोठ्या गॅसवरच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लवकर हा हलवा तयार होतो आणि छानपैकी लवकर शिजला जातो आणि ओव्हरकुक होत नाही. तर हे बघा, इथे हलवा बनून तयार आहे. थोडासा हा असा पातळच ठेवायचा, कारण थंड झाल्यानंतर अजून हा घट्ट होईल. तर आता आपण हा गरमागरम सर्व करून घेऊया. तर बघा किती मस्त रंग आलाय आणि छानपैकी एकदम लुसलुशीत आणि मऊ झालाय. आता हा हलवा तुम्ही फ्रीजमध्ये 10 दिवस आरामात ठेवू शकता आणि हव्या त्या वेळेस गरम करून खाऊ शकता. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.